अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रोतेहो नमस्कार. आपण श्रवण करत आहात श्री गुरुचरित्र मराठी कथासार स्वरूपामध्ये. यामधील अध्याय 34वा, रुद्र अध्यायाचे महात्म्य. चला या दिव्य अशा श्री गुरुचरित्र अमृतातील कथेला श्रवण करूयात. श्री गुरु श्री नरसिंह सरस्वती त्या ब्राह्मण पतीपत्नीला म्हणाले, पराशर ऋषींनी भद्रसेन राजाला रुद्राक्ष महिमा सांगून राजपुत्राचे आणि प्रधान पुत्राचे पूर्वजन्माचे चरित्र सविस्तर सांगितले. ते ऐकून राजाला अतिशय आनंद झाला. पराशर ऋषींच्या चरणांवर लोटांगण घालून तो म्हणाला, मुनिवर्य, माझ्या पुत्राचा पूर्वजन्म वृत्तांत तुम्ही सांगितलात. गतजन्मी माझा पुत्र सुधर्म आणि प्रधान पुत्र तारक हे दोघे कुक्कट मरकट होते. त्या गणिकेने त्या दोघांच्या गळ्यात रुद्राक्ष बांधले होते. त्या केवळ अजाणतेपणे घडलेल्या पुण्याईने या जन्मी ते आमचे पुत्र झाले आहेत. मुनिवर्य, आपण त्रिकाल ज्ञानी आहात, सर्वत्र आहात. तेव्हा माझ्या एकुलत्या एका पुत्राचे भविष्य मला सांगा. माझ्या पुत्राला किती आयुष्य आहे ते सांगण्याची कृपा करा. राजाने असे विचारले असता पराशरांनी क्षणभर मौन धारण केले. थोडा वेळ विचार केला आणि मग ते राजाला म्हणाले, राजन, मी आता जे सांगतो ते अत्यंत कटू जरी असले तरीही सत्य आहे आणि ते ऐकून तुम्ही सर्व दुःखसागरात बुडून जाल याची कल्पना मला आहे. परंतु सत्य काय आहे हे सांगितलेच पाहिजे, नाहीतर माझ्या ज्ञानाला कमीपणा येईल, माझ्या साधनेला दोष लागेल. तुझ्या ऐकण्याची तयारी आहे ना? राजा म्हणाला, भावी घटनांची कल्पना आली तर काहीतरी उपाय करून अनिष्ट असेल ते टाळता तरी येईल अशा आशेने मी विचारित आहे. जे असेल ते मला सांगा. त्यावेळी पराशर म्हणाले, बघ ऐक तर, तुझा हा मुलगा अल्प आयुष्य आहे. तुझ्या पुत्राला 12 वर्ष झाली आहेत आणि आजपासून 7व्या दिवशी तुझ्या पुत्राला मृत्यू येईल. पराशर ऋषींचे हे शब्द भद्रसेनाला वज्रघातासारखे वाटले. ते अनिष्ट वृत्त ऐकून तो बेशुद्ध पडला. थोड्या वेळाने शुद्धीवर आल्यावर तो गडाबडा लोळ शोक करू लागला. तो पराशर ऋषींचे चरण धरून विनवण्या करू लागला, मुनिवर्य, मला या दुःखापासून वाचवा. काहीतरी करून माझ्या मुलाचा अकाली मृत्यू टाळा.
राजाचा तो शोक पाहून पराशरांना त्याची दया आली. ते भद्रसेनाला समजावीत म्हणाले, राजा, असं धीर सोडू नकोस. या संकटावर मात करायची असेल तर त्या शूलपाणी शिवशंकरांना शरण जा, त्यांची आराधना कर. त्या शिवाच्याच इच्छेने ही सृष्टी निर्माण झाली. ब्रह्मदेवांनी विश्व निर्माण करावे यासाठी स्वतः शंकरांनीच ब्रह्मदेवांना चारही वेदांचा उपदेश केला. या चारही वेदांचे सार म्हणजे रुद्राध्याय. हा रुद्राध्याय म्हणजे प्रत्यक्ष मीच आहे असे स्वतः श्री शंकरांनी सांगितले आहे. त्या शंकराच्या आराधनेचा उत्तम उपाय म्हणजे रुद्राध्यायी प्रार्थनेचा सतत पाठ करणे. या रुद्राध्यायाचे जे कोणी पठण श्रवण करतील त्यांच्या दर्शनाने इतर लोक उद्धारून जातील. हा रुद्राध्याय शंकरांनी ब्रह्मदेवांना सांगितला. ब्रह्मदेवांनी इतर ऋषींच्या मुखाने पृथ्वीवर आणला. त्या शतरुद्रापेक्षाही श्रेष्ठ मंत्र दुसरा कोणताही नाही. सर्व पापे, अपमृत्यू आणि दुरिते नष्ट करणारा आणि चारही पुरुषार्थ प्राप्त करून देणारा हा रुद्राध्याय मंत्र आहे. काम क्रोधादी विकारांपासून घडणारी सर्व प्रकारची पापे रुद्राध्यायाच्या प्रभावाने नष्ट होतात. रुद्राचा पाठ करणाऱ्याच्या समोर यमदूत सुद्धा यायला घाबरतात. मात्र हा रुद्राचा जप गर्वाने उभे राहून निजून किंवा अपवित्रपणे श्रद्धेशिवाय करू नये. रुद्राभिषेकाचे जल जे तीर्थ म्हणून प्राशन करतात त्यांना पाप शिवसुद्धा नाहीत. रुद्र म्हणून शिवपूजन करणारा शतायुषी होतो. मी तुला एक उपाय सांगतो, तो केल्यास तुझ्या पुत्राचे आयुष्य वाढेल, गंडांतर टळेल. यासाठी भगवान शंकरांवर 10,000 रुद्र आवर्तनांनी अभिषेक कर, 100 घटांची स्थापना कर, त्यामध्ये दिव्य वृक्षांची पाने ठेव आणि ते जल अभिमंत्रित करून त्यांनी मुलावर सिंचन कर. नित्य 10,000 रुद्रावर्तने कर, त्याला तीर्थप्राशन करू दे, म्हणजे तुझा मुलगा 10,000 वर्ष जगेल. पराशरांनी असे सांगितले तेव्हा भद्रसेन राजाने विद्वान ब्राह्मणांना बोलावून रुद्र अनुष्ठान सुरू केले. श्री शंकरांवर सतत अभिषेक सुरू केला. त्या अभिषेक जलाने राजपुत्राला स्नान घातले. ते रुद्र अनुष्ठान अखंड 7 दिवस चालू होते. 7व्या दिवशी राजपुत्र अचानक बेशुद्ध पडला. ते पाहताच पराशरांनी त्याच्यावरती अभिषेकाचे जल शिंपडले. ब्राह्मणांनी दिलेल्या मंत्र अक्षदा त्याच्यावरती टाकल्या. त्यावेळी सूक्ष्म रूपाने तेथे आलेला यमदूत राजपुत्राच्या जवळही येऊ शकले नाहीत. त्यांनी यमपाश टाकून प्राण खेचण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्यांचा काहीही उपयोग झाला नाही.
त्यावेळी दंडधारी शिवदूत तेथे आले. त्यांनी यमदूतांना झोडपून काढून पळवून लावले आणि पुढे राजपुत्र शुद्धीवर आला. ते पाहून भद्रसेनाच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू ओघळू लागले. पराशर ऋषींना अत्यानंद झाला. ते राजाला म्हणाले, राजन, आपण जिंकलो, राजन, आपण जिंकलो. तुझ्या पुत्रावरील मृत्यूचे गंडांतर आता टळलेले आहे. मग त्यांनी पुढे सुधर्माला विचारले, बाळा, जे काही झाले त्यातले तुला काही आठवत असेल तर सांग. त्यावरती सुधर्म म्हणाला, एक महाभयंकर काळपुरुष मला पकडून नेण्याच्या बेतामध्ये होता. त्यावेळी चार दिव्य पुरुष धावत आले. ते शिवशंकरांसारखे दिसत होते. त्यांनी त्या काळपुरुषापासून माझी सुटका केली. हे ऐकताच राजा भद्रसेनासहित सर्वजण भगवान श्री शंकरांचा जय जयकार करू लागले. नगरामध्ये सगळीकडे आनंदोत्सव सुरू झाला. राजानं खूप दानधर्म केला. सर्व ब्राह्मणांना भोजन आणि उत्तम दक्षिणा देऊन त्यांचे आशीर्वाद घेतले. पराशर ऋषींना उच्च आसनावर बसून त्यांचा मोठा सन्मान केला. त्यावेळी नारद मुनी तिथे आले. राजाने त्यांचा सन्मान करून विचारले, मुनिवर्य, आपण अवघ्या त्रैलोक्यामध्ये संचार करता, तेव्हा आपल्याला काही अपूर्व असे आढळले का? नारद मुनी राजाला म्हणाले, मी कैलास लोकी गेलो होतो. त्यावेळी यम तेथे वीरभद्राला जाब विचारण्यासाठी आले. माझ्या दूतांना शिवदूतांनी का पिटाळून लावले असे यमाने विचारलं असता वीरभद्र उत्तरला, तू भद्रसेनाच्या मुलाला कोणाच्या आज्ञेने नेत होतास? त्याला 10,000 आयुष्य आहे. तो सार्वभौम राजा होणार आहे हे तुला माहीत नाही का? तू आपल्या मर्यादा का सोडल्यास? चित्रगुप्ताकडे काय नोंद आहे ती तरी पहा. आणि मग यमाने चित्रगुप्ताला खुलासा विचारला असता चित्रगुप्त सुधर्माची पत्रिका पाहून म्हणाला, येथे तर या राजपुत्राला 12 वर्ष आयुष्य आहे असे लिहिले आहे खरे, मोठेच गंडांतर आहे. पण नंतर तेथेच मोठ्या पुण्याईने आणि रुद्रानुष्ठानाने ते गंडांतर चुकून हा 10,000 वर्ष राज्य करील असं लिहिलं आहे. हे ऐकताच यम वीरभद्राला नमस्कार करून तेथून निघून गेला. या पराशर ऋषींच्या सामर्थ्याने आणि रुद्र अनुष्ठानाने तुझ्या पुत्राने मृत्यूलाही जिंकले आहे असे सांगून नारद मुनी नारायण नारायण म्हणत आकाशमार्गाने निघून गेले. पराशर ऋषींनीही राजाचा निरोप घेतला. त्या ब्राह्मण पतीपत्नीला ही भद्रसेन पुत्राची कथा सांगून श्री गुरु नरसिंह सरस्वती म्हणाले, रुद्र अनुष्ठानाचे आणि रुद्राक्ष धारण केल्याचे महात्म्य असे मोठे अद्भुत आहे.
आणि इतके कथामृत सांगून सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, श्रीगुरूंचे रुद्रावर फार प्रेम आहे. श्रीगुरु साक्षात रुद्रस्वरूपच आहेत, म्हणून रुद्राध्यायाने त्यांची पूजा करावी. आणि श्रोतेहो, अशा रीतीने श्री गुरुचरित्रातील हा रुद्राध्यायाचा महात्म्य सांगणारा 34वा अध्याय या ठिकाणी समाप्त होत आहे. आजचा हा अध्याय, ही दिव्य माहिती तुम्हाला कशी वाटली कॉमेंट करून सांगा आणि ही दिव्य ज्ञान, ही माहिती जास्तीत जास्त शेअर करायला अजिबात विसरू नका. चला पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये अशाच दिव्य लीलेसह, दिव्य कथेसह आपल्याच made for marathi. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.